जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. तर आपण या आपल्या हर घर घर संविधान जनजागृती चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी भारतीय संविधानाचा जो एपिसोड आहे, जो भाग आहे, तो घेत आहोत. तर आपण गेल्या एपिसोडमध्ये एपिसोड 22 पाहिलं होतं. तर आजच्या रविवारी आपण एपिसोड भाग 23वा, आर्टिकल 23, अनुच्छेद 23 पाहणार आहोत. तर आर्टिकल अनुच्छेद 23 भाग 23 हे सांगतंय की एखाद्या व्यक्तीने मानव तस्करी किंवा बळजबरीने एखाद्या भारतीय नागरिकास प्रवृत्त करून त्याच्याकडून बळजबरीने काम करून घेणे हा एक कायद्याने दंडनीय अपराध आहे, असं कलम 23मध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की या कलम 23नुसार कोणीही कोणाकडून सुद्धा बळजबरीने काम करून घेऊ शकणार नाही आणि गुलाम म्हणून त्या व्यक्तीला त्याच्याकडून काम करून घेणार नाही, असं कलम 23मध्ये नमूद केलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, उदाहरण द्यायचं म्हणजे की आपण स्लॅम डॉग हा हिंदी सिनेमा पाहिला असेल. या हिंदी सिनेमामध्ये छोटे छोटे बालक, छोटे छोट्या मुलांना, काही नागरिकांना त्या सिनेमामध्ये बळजबरीने भीक मागायला लावतात आणि भीक मागून जो काही पैसा येतो तो पैसा त्यांचा बॉस घेतो. अशा प्रकारे जर कोणी एखाद्या बालकास बळजबरीने, सक्तीने त्याच्याकडून मोलमजुरी काम करून घेत असेल तर ह्या कलम 23नुसार त्या व्यक्तीवर गुन्हा नोंदविला जाईल आणि त्या व्यक्तीला भारतीय IPC दंडनीय कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा नोंदविला जाईल. कलम 23 हे सांगते. जरी आपल्यास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.